मानेवाडीतील त्रैवार्षिक जकाई यात्रेबाबतचा संभ्रम दूर. प्रशासनाचे नियम पाळून डोंगर पायथ्यालाच दिनांक तेवीस व चोवीस रोजी यात्रा होणार. प्रांताधिकारी विटा यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत घेण्यात आला हा निर्णय. याबाबत अधिक माहिती अशी. मानेवाडी येथील जकाई देवीच्या मंदिराजवळ काही महिन्यांपूर्वी दरड कोसळल्यानं परिसरात धोका निर्माण झाला होता. त्यामुळे प्रशासनानं या ठिकाणी यात्रा भरवण्याबाबत निर्बंध घातले होते. त्यामुळे प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या सूचनेनुसार प्रांताधिकारी विटा विक्रम बांदल यांच्या अध्यक्षतेखाली आज तहसील कार्यालय आटपाडी येथे बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी प्रशासकीय यंत्रणा व यात्रेशी संबंधित गावातील पदाधिकारी व मानकरी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत पायथ्याला दिनांक तेवीस व चोवीस रोजी यात्रा भरवण्याचा निर्णय झाल्यानं त्रैवार्षिक जकाई यात्रेबाबतचा संभ्रम दूर झालाय. बैठकीमध्ये खरसुंडी, नेलकरंजी, मानेवाडी येथील उपस्थित प्रतिनिधींनी यात्रेबाबत आपली भूमिका मांडली. याबाबत सर्व बाबींचा विचार केल्यानंतर प्रांताधिकारी यांनी वरीलप्रमाणे निर्णय जाहीर केला. पाहुयात प्रांताधिकारी नक्की काय म्हणाले ते.
विनंती आहे की आपली यात्रा देवीची ही धार्मिक विधी आहे, सगळ्यांनी त्याचं पावित्र्य जपणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर जे भाविक येतात त्यांनी आपापली सुरक्षा जपणंही आवश्यक आहे. त्यामुळे या तेवीस तारखेला आणि चोवीस तारखेला सर्वांनी पूर्णपणे या धार्मिक उत्सवाचा आनंद घ्यावा, परंतु मंदिरामध्ये वरती जिथं दरड कोसळलेली आहे तिथं गर्दी करून गर्दी करणं टाळावं, जेणेकरून सुरक्षेची उपाययोजना प्रशासनाला सहकार्य होईल आणि व्यवस्थित उपाययोजना करता येईल. धन्यवाद.
यावेळी तहसीलदार सागर ढवळे, गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, पोलीस निरीक्षक जाधव, तालुका आरोग्य अधिकारी सौ साधना पवार, अभियंता एस एच शिर्के यांच्यासह मानेवाडी सरपंच सौ सुवर्णा खरात, खरसुंडी सरपंच धोंडीराम इंगवले, श्रीनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष चंद्रकांत पुजारी, नेलकरंजीचे बाबूराव भोसले, जयदीप भैया भोसले, चंद्रकांत भाऊ भोसले, अप्पासो भोसले, धोंडीराम भोसले, बबलू पाटील, मानेवाडीचे अमोल खरात, अमर मेटकरी, विकास मेटकरी, नवनाथ मेटकरी, खरसुंडीचे विजयकुमार भांगे, राहुल गुरव, छगन साळुंखे, शेखर निचर, पोलीस पाटील बाबूराव इंगवले, ग्रामसेवक पवन राऊत व ग्रामस्थ मानकरी उपस्थित होते. आभार गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांनी व्यक्त केलेत.